सुरुवातीलाच एक बातमी बघणार आहोत. शाळेमध्ये यायला उशीर झाला म्हणून विद्यार्थिनीला पन्नास उठाबशा काढण्याची शिक्षा दिली गेली. पालघरच्या भगिनी समाजाच्या शाळेतील हा सगळा प्रकार आहे. जास्त उठाबशा काढल्यामुळे विद्यार्थिनीला उलट्या आणि पोटदुखीचा त्रास सुरू झाला. या विद्यार्थिनीवर खासगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. शिक्षा देणाऱ्या मुख्याध्यापिकेविरोधात पालकांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस यांच्याकडे सुद्धा तक्रार केली. शाळेत यायला पाच मिनिटं उशीर झाला म्हणून मुख्याध्यापकानं विद्यार्थिनीला पन्नास उठाबशा काढायला लावल्याचा प्रकार समोर आलाय. पालघरच्या भगिनी समाज शाळेतला हा सगळा प्रकार आहे. दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर पालघरच्या खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत आणि मुख्याध्यापकाकडून नेहमीच विद्यार्थ्यांची अशी हॅरेसमेंट केली जाते असा पालकांचा आरोप आहे. मुख्याध्यापकाविरोधात पालकांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस या दोन्हीकडे तक्रार केली आहे. शाळेत यायला पाच मिनिटं उशीर झाला त्यामुळे शाळेच्या मुख्याध्यापकाने विद्यार्थिनीला पन्नास उठाबशांची शिक्षा दिली आणि यामुळे या विद्यार्थिनीला पोटदुखीचा, उलटीचा त्रास झाला. सध्या खासगी रुग्णालयामध्ये ही मुलगी उपचार घेतेय. या सगळ्या विरोधात पालकांनी मात्र संतप्त भूमिका घेतलेली आहे. थेट जिल्हाधिकारी आणि पोलीस स्टेशनला मुख्याध्यापकाची तक्रार केली आहे.